हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे ज्योती आणि Jyoti Gambhirrao या पेजवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. हा माझा फर्स्ट mini vlog आहे. शिकतीये हळूहळू, शिकत राहणार आहे आणि सोशल मीडियावरून खूप काही शिकायला भेटेल. तर माझा हा फर्स्ट mini vlog आहे, तर थोडंसं समजून घ्या काही चुकलं तर. आणि उन्हाळा खूप आहे, खूप ऊन जाणवतं आहे खोपोली. माझी गॅलरी आहे, तर त्या गॅलरीमध्ये एक पंधरा ते आठ दिवस झाले असतील एक कबूतर, दोन कबूतर सॉरी दोन कबूतर रोज येऊन बसत होते. तर मी त्यांना रोज हाकलत होते की बाबा हे येतील, हे इथंच राहतील आणि खूप घाण करतील, मग ते साफसफाई करायला आपल्याला खूप त्रास. आणि हे कबूतर आहे, तिने इथं बसली आणि माझ्या छोट्या मुलींनी तिला विल्सचे कुरकुरे असतात ते खायला दिले आणि तिने एक अंडं दिले. ते अंडं माझी पोरगी घेऊन आली होती मग अशी. मी बोलले अरे अंडं हिने कुठून आणलं? तर माझ्या मोठ्या मुलीने सांगितलं की तिने ते कबूतरचं अंडं उचललं आहे आणि त्याच्यामुळे ती खूप घाबरली होती आणि जोपर्यंत त्या अंड्यातून पिल्लं बाहेर येणार नाही तोपर्यंत ती तिथे बसेल. जेव्हा पिल्लं बाहेर येईल तेव्हा ती इथे राहील का त्याला घेऊन बाहेर जाईल का उडून जाईल माहिती नाही, पण तुला जितके दिवस राहायचं तितके दिवस तू राहू शकतेस इथे आणि तुला कोणीही इथून हलवणार नाही किंवा तुला हकलणार नाही आहे. आणि टेक केअर. म्हटलं ना तुम्ही की कशी येऊन बसले ती इथं, आणि खरंच सावलीची गरज आहे सगळ्यांना, त्यामुळं बसली ती, बसू दे तिला. मी आता तिला डिस्टर्ब करायला परत जाणार नाही आहे. आणि उन्हाळा चालू आहे, पाणी थंड पिऊ नका, माठातलं पाणी प्या, ताक प्या आणि बाकी काही नाही. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. श्री स्वामी सर्वांना. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काय मी नवीन ह्यातून शिकू शकते तेही मला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. बाय.